राज्याच्या मंत्री आणि भाजप नेत्या पंकजा मुंडे या फेब्रुवारी महिन्यात एका लग्नाला गेल्या होत्या. लग्न होतं त्यांची स्वीय सहाय्यक अनंत गर्जे यांचं. पंकजा मुंडे यांनी आपल्या आई आणि बहिणीसह जाऊन या जोडप्याला आशीर्वाद दिले, तशी पोस्ट सोशल मीडियावर सुद्धा टाकली. अनंत गर्जे यांची पत्नी गौरी या पेशानं डॉक्टर. नवदाम्पत्य वर्डीमध्ये राहायला सगळं काही सुरळीत सुरू असल्याचं चित्र. पण रविवारी 23 नोव्हेंबरला सकाळी एक बातमी आली आणि पंकजा मुंडे यांनी फेब्रुवारीमध्ये केलेली पोस्ट सोशल मीडिया आणि माध्यमांमध्ये पुन्हा शेअर व्हायला लागली. बातमी होती डॉक्टर गौरी गर्जे यांनी स्वतःला संपवल्याची. पंकजा मुंडे यांच्या पीएच्या पत्नीनं स्वतःला संपवलं ही बातमी आली आणि सगळ्यांनाच धक्का बसला, कारण लग्नाला फक्त 9 महिने झालेले असताना डॉक्टर गौरी यांनी हे पाऊल उचललं होतं. मग या प्रकरणात पोलीस तक्रार झाली. आनंद गर्जे आणि एकूण 3 जणांवर गुन्हा दाखल झाला. गौरी यांच्या कुटुंबियांनी आपल्या मुलीची हत्या झाल्याचा आरोप केला. सगळ्या प्रकरणात अंजली दमानिया यांची एंट्री झाली, तर गौरी यांच्या वडिलांनी आनंद गर्जेवर काही धक्कादायक आरोप केले. हे संपूर्ण प्रकरण आहे काय, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी वैभव, तुम्ही पाहताय आवाज महाराष्ट्राचा. रविवारी 23 तारखेच्या सकाळी गौरी गर्जे यांच्या मृत्यूची बातमी माध्यमांमध्ये आली असली तरी वरळीमधल्या फ्लॅटमध्ये शनिवारी संध्याकाळीच त्यांनी स्वतःला संपवलं होतं. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार गौरी यांच्या कुटुंबियांचा दावा आहे की शनिवारी संध्याकाळी आनंद गर्जेनं गौरीच्या वडिलांना फोन केला. त्यानंतर गौरीच्या आईला फोन केला आणि तुमच्या मुलीनं स्वतःला संपवलं आहे, मी मृतदेह घेऊन हॉस्पिटलमध्ये आलो आहे असं सांगितलं. आम्हाला मुंबईमध्ये पोचायला सकाळ झाली. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून आमच्या मुलीनं स्वतःला संपवलं नसून तिची हत्या झाली आहे असा आरोप गौरी यांच्या कुटुंबियांनी केला आहे. आता हे प्रकरण नेमकं आहे काय, तर याच वर्षी 7 फेब्रुवारीला डॉक्टर गौरी पालवे आणि आनंद गर्जे यांचं लग्न झालं होतं. गौरी यांच्या कुटुंबियांचा दावा आहे की या लग्नासाठी त्यांनी 50 ते 60 लाख रुपये खर्च केला होता. या लग्नाला मुंडे कुटुंबियांसह राजकीय वर्तुळातल्या अनेक जणांनी हजेरी लावली होती. लग्नानंतर हे जोडपं वरळीमध्ये राहत होतं. डॉक्टर गौरी या KM हॉस्पिटलमध्ये डेंटिस्ट डिपार्टमेंटमध्ये काम करत होत्या. सध्या त्यांचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला आहे. तर माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार गुन्हा दाखल झाला असला तरी आनंद गर्जे फरार आहे. महत्त्वाचं म्हणजे काही माध्यमांनी आनंद गर्जेच्या प्रतिक्रियेची सुद्धा बातमी दिली आहे. त्यानुसार घटना घडली त्यावेळी मी घरी नव्हतो. मी घरी पोचलो तेव्हा घराचे दरवाजे आतून बंद होते. त्यामुळे घाबरून 31व्या मजल्यावरून खिडकीतून उतरून मी 30व्या मजल्यावरच्या माझ्या घरात प्रवेश केला तेव्हा गौरी गळफास घेतलेल्या अवस्थेत होती. तिला त्या अवस्थेतून उतरवून हॉस्पिटलमध्ये नेलं अशी प्रतिक्रिया आनंद गर्जेने दिली आहे. दुसऱ्या बाजूला गौरी यांच्या कुटुंबियांनी जेव्हा गौरीनं स्वतःला संपवलं तेव्हा आनंद गर्जे तिथेच होता, पण त्यानं तिला असं करण्यापासून अडवलं का नाही, ही हत्याच आहे असा गंभीर आरोप केलाय. सोबतच हा सगळा प्रकार आनंद गर्जेचा अफेअर असल्यामुळे घडला. तो गौरीला त्रास द्यायचा, ब्लॅकमेल सुद्धा करायचा असाही आरोप गौरी यांच्या कुटुंबियांनी केलाय.
गौरी यांचे मामा माध्यमांशी बोलताना म्हणाले, शनिवारी दुपारी 1 वाजल्यापासून दोघा दोघांची भांडणं सुरू होती. ज्यावेळी गौरीनं स्वतःला संपवलं त्यावेळी आनंद गर्जे स्वतः घरी होता. तो स्वतः मृतदेह घेऊन हॉस्पिटलमध्ये आला आणि हॉस्पिटलमधून पळून गेला. 2-3 महिन्यांपासून तो गौरीला टॉर्चर करत होता. लग्न झाल्यानंतरही त्याचे बाहेर संबंध होते याबद्दल गौरीला माहिती झालं होतं, पण तिनं अनंतला माफ केलं होतं. पण गौरीला आनंदच्या मोबाईलमध्ये काही चॅटिंग सापडले होते. तिनं ते तिच्या वडिलांना व्हॉट्सअपवर पाठवले सुद्धा होते. ते पुरावे गौरीच्या वडिलांकडे आहेत. तिने आपल्यासमोर स्वतःला संपवलं असं आनंद गर्जे सांगत असला तरी आमचा त्याच्यावर विश्वास नाही, असं म्हणून त्यांनी डॉक्टर गौरी यांची हत्या झाल्याचा आरोप पुन्हा एकदा केलाय. या सगळ्या प्रकरणात वर्डी पोलीस ठाण्यात गौरी यांच्या वडिलांनी तक्रार दाखल केली आहे. त्यांच्या तक्रारीनुसार आनंद गर्जे, त्याची बहीण शीतल गर्जे आणि गौरीचा दीर अजय गर्जे या तिघांवर गौरी यांना स्वतःला संपवण्यासाठी प्रवृत्त केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलाय. जेव्हा जेव्हा गौरी आणि आनंद यांच्यात वाद व्हायचे तेव्हा गौरी आपली नणंद शीतल गर्जे आंधळे याबद्दल सांगायच्या. पण शीतल त्यांना तुला नांदायचं असेल तर नांद, नाहीतर आम्ही त्याचं दुसरं लग्न लावू असं म्हणत मानसिक दबाव टाकत होती, असा आरोप गौरी.